लोकांचे सुखी संसार उद्ध्वस्त करायचे धंदे हो. नाही म्हटलं त्यात तुम्ही रमून गेलात ना.
तोंड सांभाळून बोल जयेश.
चालू मेला मोबाईल चालू बघ.
सक्का का नशे ना चुलत मामा आहे मी तुझा.
तोंड बघा आरशात, म्हणे माझे मामा.
जयेश, पुन्हा सांगतो, तोंड सांभाळून बोलत जा. मला अजून ओळखला नाहीस तो.
महाभारतातल्या शकुनी मामाला चांगलाच ओळखतो मी. त्या काळातला शकुनी मामा आणि आजचा इथला मामा तुमच्यात फरक मुळीच पडणार नाही.
जयेश!
ओरडू नकोस मामा, तुझ्या अशा ओरडण्यानं माझ्यावर तीळ मात्रही परिणाम होणार नाही. पण मामा, तुझ्या स्वभावाची पुरेपूर जाणीव आहे मला. ही ही सारी इस्टेट कधीच गिळंकृत करायला मिळता ह्याचीच वाट पाहताय ना तुम्ही. आणि तुम्ही रचलेल्या डावात अजय दादांना गुरफटू पाहताय. पण मामा, तुमचा डाव कधी यशस्वी होणार नाही हे लक्षात ठेव मामा.
जयेश, माझ्यावर असे भलते सलते आरोप करू नकोस.
तो काम
तुमची इस्टेट गिळंकृत करायला मी काय रस्त्यावर भिकारावानी पडलेलो नाहीये.
ते तर परमेश्वरालाच माहीत.
ठीक आहे, पण विसरू नकोस, एक दिवस असा प्रसंग येणार की तू बोललेले एक एक शब्द आठवण करून खालच्या मानानं माझ्याकडे जावं लागेल तुला हात पसरत भीक मागायला.
अरे जा, अरे जा, गेले ते दिवस आता. आजपर्यंत काकानं सुद्धा कधी हात जोडले नाहीत, ते तुझ्याकडे हात जोडून भीक मागायला येत. अरे मामा, तू गेला सोडत.
परवा कामाला परवा कामाला जातो तो.
जयेश, जयेश,
परवा कामाला जातो काय मध्ये.
तुझी जीभ लय सैलावत चालली. तुझ्या सैल झालेल्या जिभेला लगाम घाल. मोठ्या माणसासोबत कसं बघा हेही कळत नाही.
वा मामा वा, म्हणजे आपल्याचे दोष मला पाजवतात. अहो, मोठ्या माणसानं कसं मर्यादित राहावं आणि कसं वागावं याचा प्रथम आपणच अभ्यास करावा, मगच दुसऱ्यांना ज्ञानोपदेश देत बसायचं.
म्हणजे तू स्वतःला इथे सणा समजतोस तर
मी कुठे तसा म्हटलो?
बरं आहे, पण लक्षात ठेव जयेश, तू माझ्यावर केलेले भलते सलते आरोप मी मुळेच विसरणार नाही. हा तुमचा मामा हटके आहे, एक वेळा पुन्हा टाकलेला पाऊल मागे घेणार नाही. एकदा उच्चारलेले शब्द बदलणार नाही. हे आमच्या घराण्याचं बीज आहे.
माहिती आहे मामा, पण हे तुझे बोल या घरात कधीच सफल होणार नाही.
जयेश, माझा अपमान केल्याचा बदला मी जरूर घेईन.
अरे जा रे जा, तुझ्या या कठीण धमकवण्याला मी मुळीच घाबरत नाही.
बरं आहे तर भावजीला भेटू दे मला, मग पाहतो तुला. चांगला सरळ करायला नाही लावला तर मेघश्याम नावाच बदलून टाकेल.
अरे जा रे जा, मोठ्या आला मला शानपणा शिकवायला. काकांना आहे ना आपल्या पंग्यात अडकून ठेवलाय आणि आता साला दादाना सुद्धा मानकुटीला वडायचा बघतोय.
काय रे, मामा कुठे गेले?
गेले कसले गेले म्हण. अरे अरे असल्या जैनी नागाला आपण मान मर्यादा का म्हणून द्यावी? अरे अरे दादा, पण कशाला आला होता रे तू इथं?
अरे आले होते बाबांची चौकशी करायला. चौकशी करायला आले खरे, पण मुद्द्यालाच हात घातला.
म्हणजे म्हणजे मी काय नाही समजलो.
बोलता बोलता विषय काढला त्याने हुंड्याचा. मी समजावलं त्यांना, पण माझी समजवण्याची भाषा त्यांच्याकडे कानापर्यंत गेली का माहिती नाही. म्हणतो कसा, हुंड्याबद्दल अगोदर खुलासा करून दे, नाहीतर पुरे फसाद आहात.
आधी आपलं स्वतःच घर सांभाळ म्हणावं त्याला.
रुपेश भाऊ
साला माझ्याशी हुज्जत घालवत होता, बडबड करून निघून गेला. अरे अरे पण वहिनी कुठे दिसत नाही. वहिनी, अगं ये वहिनी, अगं लवकर बाहेर ये.
आले आले.
हो काय रे बघ.
काय भाई?
किती हो बुटा
अहो भाई,
इकडे
भैया तुम्ही केव्हा आलात?
हवेत मार. ते मारून.
अगं हे काय विचारणं झालं काय? कधीचे ठेवून टागा मागा टागा मागा वाट पाहत थांबले तुझी इथं.
जयेश, उगाच काहीतरी सांगू नका हा?
जोर मारून
बरं बाबा, चूक झाली माझी.
जोर मारून झाले.
पण मला वाटतं आमच्या वहिनीनं दादासाहेबांना कधी पाहिलंच नसेल, तेव्हा कशी एक टक नजरेनं पाहतात त्यांच्याकडं.
चला, चावटच आहात तुम्ही.
तुम्हाला ना थट्टेशिवाय काहीच सुचत नाही बघा.
खरं आहे ते वहिनी, लग्न होऊन 2 महिने झाले, पण आमचा व दादा धड वेळेवर घरी येत असेल तेव्हा ना. मग आमच्या दादाला एकटक नजरेनं पाहिलं त्यात नवल काय?
गाणे असतले ना.
बरं वहिनी, ही काय तुमची भेट वस्तू, आम्ही चाललो पाय मोकळे करायला.
पण आता कुठे चालला?
असा जाऊन मोकळ्या हवेत फिरून येतो. नाही म्हणजे तुमच्या पती पत्नीच्या प्रेमाच्या रंगात आपला बेरंग कशाला.
चावटपणा, हं?
बरं वहिनी, दादाला आज असा सहजासहजी सोडू नकोस हा.
मोबाईल फुटवला मी तुझं.
आणि आहे का तुमचं?
आताचाच मिळालेला प्रेम करण्याचा चान्स असा फुकट घालू नकोस.
आता जाता का नाही?
चल मरे.
Ding dong ding ding dong ding dong ding dong ding dong ding.
काय तरीच असत
अजून तू गेलाच नाही ना?
अरे दादा, गुड बाय करायचं राहिलं. गुड बाय दादा.
Good bye, good bye.
माईक कसं गेलो?
अहो गुड बाय वहिनी.
अजून तू गेलास?
अजून एकदा दिसतं. आता खाली कंपनी लावलं.
भाई ना.